लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्य या राज्यस्तरीय लोककलावंत संघटनेच्या वतीने कलाकारांच्या न्याय हक्क अधिकार च्या विविध मागण्यांसाठी शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सांगोला जिल्हा सोलापूर येथे अध्यक्ष शाहीर सुभाष गोरे यांच्या नेतृत्वामध्ये शाहीर बाळासाहेब मालुसकर, शाहीर गजेंद्र गवई, शाहीर नानाभाऊ परिहार, शाहीर मीरा दळवी, शाहीर अंबी शाहीर रंगराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व हजारो लोककलावंतांच्या उपस्थितीत आंदोलन केले. या न्याय हक्क अधिकारांच्या मागणी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला लेखी निवेदन देण्यात आले.
पूर्ण करा. आमच्या न्याय मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
या ठिकाणी आमदारामध्ये फुकाट देणारा
ती कोणत्या रूपानं आली सुरी गळ्यावर, बंद करा ठेकेदारी. आली सुरी गळ्यावर, बंद करूया ठेकेदारी. आपली आपली हिसकावली भाकरी, आम्ही करायची का चाकरी? आपली हिसकावली भाकरी, आम्ही करायची चाकरी. आपली हिसकावली भाकरी, आम्ही करायची चाकरी. मध्ये आली एजन्सी, या ठेकेदारी आली, एजन्सी आले.
बुलढाणा जिल्ह्यापासून तर विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या या ठिकाणी सर्व लोक आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातनं प्रतिनिधी स्वरूपामध्ये लोक या राज्यव्यापी आंदोलनासाठी आलेले आहेत. बंधुगण हो, कलावंत खऱ्या अर्थानं जी आमची एक जात आहे आणि कला जो आमचा एक धर्म आहे, हा आम्हाला खऱ्या अर्थानं पुढे न्यायचा आहे आणि तो शासनाच्या प्रामुख्याने निदर्शनामध्ये आणून द्यायचा आहे. प्रचार प्रसाराची संपूर्ण धुरा जो घटक समाजाचा या ठिकाणी स्वतः पेलतो, सांभाळतो, वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणीला तो सामोरा जातो. परंतु आपण पाहतो की आज तो कलावंत दोन हजार चौदा पासून या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्थेमध्ये जीवन जगतो आहोत. कलावंतांना मिळत असणारं शासन स्तरावरचं विविध प्रकारचं पॅकेज असेल, शासनाचे कार्यक्रम असतील, याचा जो ओघ आहे हा अतिशय दयनीय आणि उदासीन अवस्थेमध्ये आहे. आणि त्यामुळं ही समाजाला जागृत करणारी जी एक जमात आहे कलावंतांची, ही जी जात आहे, या कलेच्या माध्यमातून आपल्याला शासनाचं लक्ष वेधून घ्यायचं आहे. आणि म्हणून कलावंत जर जिवंत राहिला तर कला जिवंत राहील. आणि म्हणून हा कलावंत जिवंत ठेवायचा असेल आम्हाला तर शासनाच्या निदर्शनामध्ये आपल्या सर्वांना आणून द्यावं लागेल की कलाकार हा जिवंत राहण्याची गरज आहे. आपण पाहतो शासनाच्या विविध प्रकारच्या समस्या आहेत. अनेक कलावंत कमी शिकलेले असतील, निरक्षर असतील, परंतु अशा कलावंतांचे कागदपत्र नसतात, परंतु उभं आयुष्य ते कलेसाठी या ठिकाणी समर्पित करतात. मग ते वादक असतील, गायक असतील, कलावंत असतील, वेगवेगळ्या धर्म ज्या पद्धतीनं धार्मिक कला, कला सादर करणारे असतील, परंतु त्यांची नोंद कुठे शासन दरबारी होत नाहीये. आणि म्हणून लोक कलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीनं असल्या जे दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, अशा तमाम लोककलावंतांची नोंद घेण्याचं काम आणि या पद्धतीने राज्य स्तरावरचं हजारो आणि लाखो कलावंतांचं लोकसंघटन उभं करण्याचं काम गेल्या दोन ते तीन वर्षापासून लोककलावंत प्रबोधन परिषद उभ्या महाराष्ट्रामध्ये करते आहे.